GMC Kolhapur government medical college Kolhapur अंतर्गत पाहू शकता Rajarshi Chhatrapati Shahu Maharaj government medical college आणि छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल कोल्हापूर अंतर्गत गड्ड संवर्गातील भरती परीक्षा आयोजित करण्यात आली आहे विविध पदांसाठीची. याचं वेळापत्रक या अगोदर जाहीर करण्यात आलं होतं. पाहू शकता ही जी परीक्षा आहे हे 19 मे 2025 दरम्यान घेण्यात येणार आहे. तर या संदर्भात जी नवीन अपडेट प्राप्त झाली आहे, GMC Kolhapur भरती परीक्षेसाठी एकूण किती उमेदवारांनी अर्ज केलेत आणि प्रत्येक पदानिहाय किती उमेदवारांचे अर्ज आले आहेत याची डिटेल विस्तारित माहिती माहितीच्या अधिकारान्वये प्राप्त झालेली आहे. पाहू शकता छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय व छत्रपती शाहू महाराज महाविद्यालय कोल्हापूर गड्ड भरती प्रक्रियेमध्ये संवर्गनिहाय प्रवर्गनिहाय आलेल्या अर्जांची संख्या तर पाहू शकता. यामध्ये उत्तर आहे गड्ड पदभरतीची संपूर्ण प्रक्रिया IBPS Mumbai यांच्याकडून करण्यात येत असून त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार खालीलप्रमाणे अर्ज प्राप्त झाले असल्याचे कळवले आहे. यामधून पाहू शकता जातनिहाय किती अर्ज आले आहेत याबाबत माहिती या कार्यालयाकडे देण्यात आलेली नाही आहे. तरीसुद्धा पाहू शकता एकूण टोटल अर्ज सगळ्या पदांसाठीचे 17,972 इतके अर्ज प्राप्त झालेले आहेत. आता यानुसार पाहू शकता जे वेगवेगळी पदे आहेत या पदानुसार किती अर्ज आले आहेत याचीसुद्धा माहिती यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी आहे पाहू शकता इथे प्रयोगशाळा परिचर महाविद्यालयासाठीचे एकूण 1037 उमेदवारांनी अर्ज केलेत. एकूण जागा किती आहेत त्या अधिकृत जाहिरातीमध्ये तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी इथे जाहिरात आहे, विस्तारित जाहिरात, हे चेक केले जाऊ शकते. त्यामध्ये तुम्ही अर्ज करताना सुद्धा ही माहिती चेक केली असेल. यानंतर पाहू शकता शिपाई महाविद्यालयासाठीचे एकूण 826 उमेदवारांनी अर्ज केलेत. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर रुग्णालयासाठीचे 613 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. शिपाई रुग्णालयासाठीचे 1298 उमेदवार, मदतनीस रुग्णालयासाठी 175 उमेदवारांनी अर्ज केलेत. क्षकिरण परिचर रुग्णालयासाठीचे 1244 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. रक्तपेढी परिचर रुग्णालयासाठीचे 125 उमेदवारांनी अर्ज केलेत. यानंतर पाहू शकता अपघात सेवक रुग्णालय 433 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. यानंतर पाहू शकता बाह्य रुग्णसेवक रुग्णालयासाठीचे एकूण 695 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. त्याचबरोबर कक्षसेवक रुग्णालयासाठी 10,726 एवढे सगळ्यात जास्त अर्ज या पदासाठीचे आलेले आहेत. अशा पद्धतीने हे वर्ग 4 गड्डा संवर्गाची जी भरती परीक्षा आहे 10 जी पदे आहेत या पदानुसार इतके अर्ज टोटल 17,992 अर्ज जे आहेत प्राप्त झालेले आहेत. तुम्ही जर विस्तारित जाहिरात पाहिलीत, या अगोदर जाहिरात जाहीर करण्यात आली होती, त्यामध्ये जर तुम्ही पदांची माहिती चेक केली असेल तर तिथे डिटेल्समध्ये तुम्ही चेक केलेलं असणार आहे की एकूण कोणकोणत्या पदासाठी किती जागा होत्या. विस्तारित जाहिरात इथे पाहू शकता. अशा पद्धतीने ही उपलब्ध होती.
तर ह्या विस्तारित जाहिरातीमध्ये इथे सगळे डिटेलमध्ये जी माहिती आहे उपलब्ध आहे की कोणत्या पदासाठीच्या किती अर्ज आलेले होते याची माहिती आपण जर चेक केली तर पाहू शकता यामध्ये कोणत्या पदासाठी किती अर्ज आहेत, टोटलमध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, एकूण रिक्त जागा प्रयोगशाळा परिचरसाठीच्या किती होत्या, तर एकूण 8 जागांसाठी, मग 8 जागांसाठी किती अर्ज आले आहेत इथे तुम्ही चेक करू शकता. प्रयोगशाळा परिचर महाविद्यालय 1037 अर्ज आहेत. शिपाई महाविद्यालयासाठीचे पाहू शकता एकूण 826 3 जागांसाठीचे. तर या पद्धतीने माहिती चेक केली जाऊ शकते. सगळ्यात जास्त 56 जागा कक्षसेवकसाठी होत्या आणि टोटल 10,000 जागा अर्ज जे आहेत त्या पदासाठीचे आलेले आहेत. हे डिटेलमध्ये माहिती उपलब्ध आहे 102 पदांसाठीच्या या जाहिराती संदर्भातली. आता पाहू शकता परीक्षा जी आहे 19 मेला जाहीर करण्यात आली आहे. याचं हॉल तिकीट अधिकृत संकेतस्थळ जे आहे IBPSची लिंक जाहीर करण्यात आली आहे, त्याद्वारे डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर इतर ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत यासुद्धा लवकरच अपडेट केले जातील आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.